नॅशनल बुक ट्रस्टचे विभागीय कार्यालय आता मुंबई येथून कायमस्वरूपी पुण्यात होणार असून त्यांना मनपाकडून एका इमारतीची जागा तात्काळ भाड्याने दिली आहे. त्यामुळे आता केवळ पुणे पुस्तक महोत्सवापुरते एनबीटीचे काम येथे होणार नसून वर्षभर विविध उपक्रम होतील. त्यासाठी मुंबईचे कार्यालय पुण्यात आणणार आहे, असे आश्वासन माजी मंत्री आणि आमदार चंद्रकांत पाटील यांनी दिले. राष्ट्रीय पुस्तक न्यासाच्या वतीने यावर्षीच्या पुस्तक महोत्सवाचे आयोजन 14 ते 22 डिसेंबर या कालावधीत फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर होत आहे. पुस्तक महोत्सवाचे कार्यालयाचे उद्घाटन आणि मांडवाचे भूमिपूजन पाटील यांच्या हस्ते गुरुवारी करण्यात आले. यावेळी महोत्सवाचे आयोजक राजेश पांडे, खासदार प्राध्यापक कुलगुरू पराग काळकर, एनबीटीचे संचालक युवराज मलिक, अध्यक्ष मिलिंद मराठे, उद्योजक कृष्णकुमार गोयल, डिक्कीचे अध्यक्ष मिलिंद कांबळे, डीएस अध्यक्ष प्रमोद रावत, उपाध्यक्ष अशोक पलांडे, ज्येष्ठ संपादक किरण ठाकूर, भाजप नेते माधव भंडारी, फर्ग्युसन महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर विजय तडके आदी उपस्थित होते. राजेश पांडे म्हणाले की हा महोत्सव पुणेकरांचा आहे. यावर्षी 4 विश्व विक्रम यामध्ये होतील. ते विक्रम चीनच्या नावावर आहेत. महोत्सवाला 7.5 लाख लोक भेट देतील अशी अपेक्षा आहे. मागील वेळी 11.5 कोटींची पुस्तक विकली गेली. यंदाही दुप्पट होतील. 11 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 ते 1 दरम्यान शांतता पुणेकर पुस्तक वाचत आहेत उपक्रम राबवला जाणार आहे.